एक म्हणजे आपण सगळ्यांचं चांगलं करावं या भावनेनं माझ्या वडिलांची जी शिकवण होती आणि त्यांचा जो जनसंपर्क होता आणि लोकांसाठीच काम करायचं, हा पूर्ण वेळ काम करायचं, ही जी प्रवृत्ती तेव्हापासून आमच्या घरात जोपासली आणि माझी आई, या सगळ्यांचाच परिणाम माझ्या मनावर असा झाला की सातत्याने लोकांच्यात काम करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी साथ दिली. लोकांनी साथ मध्ये आधी काढून घेतली असती तर कदाचित मी इथंपर्यंत पोचलो नसतो. त्यामुळे त्या लोकांनी सतत साथ दिली आणि काहीही मी केलं तरी माझ्या मागे लोकं उभी राहिली. त्यामुळं तो फार प्रचंड ड्रायव्हिंग फोर्स आहे. कोणताही निर्णय करताना त्यांच्या हितासाठी काय योग्य आहे आणि त्यांना आपला प्रतिनिधी सन्मानजनक वागतो की नाही हे याबाबतीत शंका कधी येऊ नये याची काळजी मी शेवटपर्यंत आत्तापर्यंत तरी घेतलेली आहे.